O B C समाजाच्या शहात्तर मागण्या, फडणवीस म्हणाले, चिंता करू नका, आम्ही काम करू. ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात मोठं विधान. गोव्यामध्ये ओबीसी महासंघाचे अधिवेशन सुरू असून राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे या अधिवेशनात उपस्थित होते. यावेळेस ते म्हणाले, मला ओबीसी समाजासह सर्व समाजाने आशीर्वाद दिला आहे. एखाद्या समाजासाठी लढणार म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात आहे असे चित्र रंगवणं चुकीचं आहे. मागच्या काळात आपण ज्या ज्या मागण्या ओबीसी समाजाकडून करण्यात आल्या त्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आला. आजही पुन्हा नव्या मागण्या आल्या आहेत. समाजाचं काम हे असंच असलं पाहिजे. समाजाचे नेते जर समाधानी झाले तर समाजाचं कल्याण होत नाही, असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असंही म्हटले की आज बबनराव यांनी पुन्हा शहात्तर मागण्या मांडल्या आहेत. त्यापैकी चोवीस मागण्या केंद्र सरकारच्या असून त्यांच्याकडे पाठवू. पंचवीस सव्वीस मागण्या राज्य सरकार आणि महाराष्ट्राच्या आहेत, त्यावर मी काम करेन, मी तुम्हाला आश्वस्त करतो, असं devendrafadnavis यांनी म्हटलं आहे.
आता आज पुन्हा नवीन मागण्या आलेल्या आहेत. समाजाचं कार्य असंच असलं पाहिजे. समाजाचे नेते हे जर सॅटिस्फाय झाले तर समाजाचं कल्याण होत नाही. त्यामुळे एक मागणी मान्य झाली की दुसरी मागणी मानलीच पाहिजे. त्यामुळे आज पुन्हा एकदा बबनरावजींनी शहात्तर मागण्या मांडलेल्या आहेत. या शहात्तर मागण्यांपैकी मला असं वाटतं चोवीस मागण्या केंद्र सरकारच्या आहेत, त्या हंसराज भैयांच्या मार्फत आपण केंद्र सरकारकडे पाठवू. जवळपास सव्वीस पंचवीस मागण्या राज्य सरकारच्या, महाराष्ट्राच्या आहेत, त्याच्यावर मी काम करेन, मी तुम्हाला आश्वस्त करतो. तुम्हाला माहित आहे, यापूर्वी मी जितके वेळा सांगितलं मी त्या पूर्णही करतो आणि तुम्हाला कळवतो देखील आणि तुम्हाला सोबत घेऊन प्रत्येक वेळी पूर्ण करतो. त्यामुळे या पंचवीस मागण्यांकरता मी असेन, आमचे शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आम्ही तुम्हाला एक गोष्टीची या ठिकाणी शाश्वती देतो. तीनशे कोटी चारशे कोटी तुम्ही काही चिंता करू नका, किती दिसतायत. दर अधिवेशनात आम्ही पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून पैसे देतो. त्यामुळे कुठेही ओबीसी समाजाकरता निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. त्याला जे काही पैसे लागतील ते आपण निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ आणि या मागणी आपण पूर्ण करू. आणि जवळपास पंचवीस मागण्या या तुम्ही गोवा सरकारकरता देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे गोव्याचे आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे अधिवेशन संपवून या ठिकाणी येणार आहेत. ते माझे मित्र देखील आहेत. त्यामुळे आपल्या वतीनं या मागण्या त्यांच्यापर्यंतही पोहोचवण्याचं काम आपला दूत म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे करेन. आणि महाराष्ट्राप्रमाणे गोव्यामध्येही आमच्या ओबीसी समाजाकरता काही चांगले निर्णय जे तुम्हाला अपेक्षित आहेत ते निर्णय या ठिकाणी झाले पाहिजेत, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.